श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 30 मार्च रविवारच्या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. विवाहित महिलांनी सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी कुलदेवी समोर करावे हे काम. मित्रांनो, वर्षातून दोन नवरात्र येत असतात, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. 30 मार्च त्या दिवशी गुढीपाडवा आहे आणि त्याच दिवसापासून चैत्र महिना सुरू होईल, हिंदू नववर्ष सुरू होईल आणि याच दिवशी चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होईल. 30 मार्च गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होणारी चैत्र नवरात्र 6 एप्रिल रामनवमीच्या दिवशी संपत असते. मित्रांनो, 9 दिवस देवीचे पूजन केले जाते, घटस्थापना केली जाते, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. यासोबतच एक असे काम आहे जे आपण आपल्या कुलदेवीसाठी कुलदेवी समोर करावे. मग हे आपण घरी राहून केले तरी चालते किंवा आपण कुलदेवीच्या स्थानी, कुलदेवीच्या जे गाव आहे, जे ठिकाण आहे तिथे जाऊन केलं तरी चालतं. आणि खास करून फक्त आणि फक्त विवाहित महिलांनीच हे करायचं आहे. विवाहित महिलांनी हे काम केलं तर त्यांचा संसार सुखी होईल, त्यांच्या मुलाबाळांची प्रगती होईल, पतीचे दीर्घायुष्य वाढेल, बिझनेस असेल, नोकरी असेल त्यामध्ये प्रगती होईल, आरोग्य चांगले राहील, कारण कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तुमची कोणतीही कुलदेवी असेल त्या कुलदेवी समोर तुम्ही हे काम करायचं आहे. आणि कुलदेवी माहीत नसेल तर घरात ज्याही देवीची मूर्ती, ज्याही देवीचा फोटो असेल त्या देवीच्या नावाने तुम्ही हे करायचं आहे. आता हे काम कोणतं, तर हे काम आहे तुम्हाला 30 मार्च चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीची ओटी भरायची आहे. आठवणीने लक्षात ठेवा की 30 मार्चच्या दिवशीच, कारण गुढीपाडवा सुद्धा आहे आणि चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर तुमच्या घरीच देवीसमोर पाट मांडायचा. पाट मांडून त्या पाटावर एक नवीन कोरी साडी किंवा साडी शक्य नसेल तर एखादी ब्लाऊज पीस ठेवायचं आणि त्या ब्लाऊज पीसवर एक पूजेचे नारळ, शृंगाराचा म्हणजे जोही सौभाग्याचा सामान असतो, बांगडी, टिकली किंवा कुंकवाची डब्बी, मेहंदीचा कोन, हे जे सामान असेल ते ठेवायचं. त्यासोबत 11 रुपये दक्षिणा ठेवायची, एखादी फळ ठेवायचं आणि 7 किंवा 11 मूठ तांदूळ किंवा गहू तिथे टाकायचे आहे, जसं तुम्ही इतर ओटी भरता तसं. अशा रीतीने ही ओटी भरायची आहे. देवीचा आशीर्वाद घ्यायचा आणि 30 तारखेला ही ओटी भरली तर 30 तारखेला रात्रभर ती ओटी तिथे देवीसमोर राहू द्यायची. नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा देवपूजा करू तेव्हा ती ओटी तिथून उचलायची आणि ती ओटी तुम्ही कोणत्याही महिलेला दान केली तरी चालते किंवा ती ओटी सांभाळून ठेवली आणि जेव्हा तुम्ही देवीच्या दर्शनाला जाल तेव्हा ती ओटी देवीला दिली तरी चालेल किंवा ती ओटी तुम्ही स्वतः वापरली तरी चालेल, ते त्यातला सामान तुम्ही स्वतः वापरला तरी चालेल. फक्त ओटीत आपण जे धान्य ठेवतो ते गाईला द्यावे, ते खायचे नाही. फळ मात्र तुम्ही खाऊ शकता. धान्य गाईला खाऊ घालायचं आणि शृंगाराचा सौभाग्याचा सामान तुम्ही स्वतः वापरला तरी चालेल. अशा रीतीने तुम्ही ओटी 30 मार्च चैत्र नवरात्राच्या पहिल्या दिवशी नक्की भरा. श्री स्वामी समर्थ.